50 Khoke ही सत्य घटना असल्याचं आता भाजप आमदारच म्हणतायत आणि हे आमदार आहेत ते म्हणजेच Tanaji Mutkule. त्यांनी यामध्ये शिंदे सेनेचे नेते संतोष बांगर यांचं देखील नाव घेतलंय आणि म्हणालेत की संतोष बांगर यांनी शिंदेकडून 50 कोटी घेतलेत. त्यामुळे विरोधकांकडून जी 50 Khoke Ekdam Okay ही घोषणाबाजी केली जाते त्यामध्ये आता सत्यता असल्याचं यातून कळतंय. भाजपच्याच आमदाराने हा भांडाफोड केल्याचं आता पाहायला मिळतंय.
संतोष बांगरांनी एकनाथ शिंदेकडे जाण्यासाठी 50 कोटी घेतल्याचं तुम्ही विधान केलंय, ते विधान अत्यंत गंभीर आहे असं वाटत नाही?
100% गंभीर आहे आणि खरं बी आहे, त्यामुळे त्याचा काही विषय नाही. काही
कुणा कुणाला भेटले 50 कोटी, 100 कोटी?
नाही, ते मला माहित नाही, पण संतोष बांगर मिळाले ते मला माहिती आहे. कारण आदल्या दिवशी ते रडू रडू लोकांना शिव्या शाप देऊ लागले की बाबा ठाकरे सोबतच राहा. दुसऱ्या दिवशी अचानकच त्यांना काय ईश्वर त्यांच्या स्वप्नात आला का, मग पैसे घेऊन पळाले.
पण हे 50 कोटी नेमके कोणा दिले?
50 कोटी शिंदे साहेबांच्या चौकात दिले असणार आहे, तर कोणी त्यांचेच कोणतरी लोक असणार आहेत.
पण शिंदे साहेबांकडनंच आले असतील.
त्यांच्याकडूनच.
हा अजून एक महत्वाचा प्रश्न आहे. संतोष बांगर म्हणतात 100 पोलीस घरी आले, पण Hingoli पोलिसांकडे तशी काही नोंदच नसल्याची माहिती मिळत आहे.
संतोष बांगर 100 पोलीस आले आणि आमदार.
नेते आहात.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.